गणानाम गणपती गणेश लंबोदर सोहे, भुजाचार एकदंत चंद्रमा ललाट राजे, ब्रह्मा विष्णु महेश तालदय धुरपत गावे, अति विचित्र गणनाथ आज मृदंग बजावे, मृदंग बजावे, मृदंग बजावे.
नमस्कार. उपस्थित श्री गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. माणूस ईश्वराची एक सर्वश्रेष्ठ, सुंदर आणि अजब निर्मिती. समस्त सजीव प्राण्यांमध्ये संवेदनशील, विचारवंत आणि बुद्धिमान असा एकमेव प्राणी अर्थात माणूस. त्याच्या संशोधक वृत्तीमुळे आणि परिश्रमाने तो प्रगतीची नवनवीन शिखरे गाठतोय. या प्रगतीला जोड लागते ती सकारात्मक मनाची आणि सुदृढ निरोगी शरीराची. शरीराच्या पोषणासाठी आणि संवर्धनासाठी हवं असतं ते अन्न. अन्न हे पूर्ण ब्रह्म. प्राचीन काळाच्या पूर्वी अश्मयुगात या पूर्ण ब्रह्माचे स्वरूप कंदमुळे आणि प्राण्यांचं कच्चं मांस इतकंच मर्यादित होतं. मग अग्नीचा शोध लागल्यापासून अन्न भाजून सुद्धा खाता येतं आणि ते रुचकर लागतं ही गोष्ट त्याला फारच आवडली. कालांतराने अन्नाचे स्वरूपही बदलले आणि वाढली अन्नाची गोडी. ही गोडी वाढता वाढता इतकी वाढली की जिभेचे चोचले पुरवण्यात माणूस असा काही हरवून गेला ना की या पूर्ण ब्रह्माचे महत्त्व तो कधीही विसरला हे त्याचे त्याला देखील कळले नाही. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीत अन्न हे परमेश्वर अशा शब्दांमध्ये अन्नाचा गौरव केला आणि तो सर्वार्थानं सार्थ आहे. गरीब भुकेल्यांचा देव भाकरीच्या अर्धचंद्राचा असतो. भुकेल्या माणसाला कसलंही तत्वज्ञान सांगून काही उपयोग नाही. त्याची भूक भागवण्यासाठी त्याला हवं असतं ते फक्त आणि फक्त अन्न. जर अन्नाचं इतकं महत्त्व आहे तर याच अन्नाबद्दल आणि त्याच्या नासाडीबद्दल आपण इतके गाफील का, इतके बेफिकीर का? एकेकाळी मोठी माणसं लहान मुलांना नेहमी सांगायची, पानात वाढलेलं अन्न वाया घालवू नये, सारं सारं संपवायचं.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे.
एखादा पदार्थ आवडला तर पुन्हा पुन्हा मागावा, पण अन्नाचा एकही कण वाया घालवू नये.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं हा नकळत संस्कार मनावर होत होता, पण काळाच्या ओघात या संस्काराचे मोल कवडीमोल झाले. श्रमाचे मोल माणसाला पूर्वीपासून होते. श्रमाच्या घामाच्या मोत्यांमुळे शेत शिवार फुलवता येतं आणि त्यातून मिळतं ते अन्नधान्य.
ती पण चालते, ती पण चालते, ती पण
आपला देश कृषीप्रधान असला, अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी जरी असला तरी देशातील कोट्यावधी गोर गरिबांना व बालकांना दोन वेळचं जेवता येईल एवढंही अन्न मिळत नाही. रोज लाखो बालकांची अन्नाअभावी उपासमार होते. कुपोषणामुळे दरवर्षी लाखो कोवळे जीव अकालीच कोमसतात. ठाणे जिल्ह्यातील जव्हार मोखाडा येथील आदिवासी पाड्यातील उपासमारीची परिस्थिती हेच सांगते. दुसरं चित्र असंही आहे, समाजात भरपूर अन्न उपलब्ध असलेला एक वर्ग सुद्धा आहे. त्यांना अन्नाची कमतरता नाहीच आणि त्याचे मोलही नाही. लग्न समारंभ म्हटलं की जेवणावळी आल्याच. प्रतिष्ठेचा प्रश्न उपस्थित करीत अनेक पदार्थांची रेलचेल असते आणि पदार्थांची चव घेण्यासाठी अक्षरशः चुरस लागलेली असते. चवीच्या हट्टासापायी आणि हव्यासापायी भुकेपेक्षा जास्त घ्यायचं आणि पानात तसंच टाकून द्यायचं ही सवय आता बोकाळली आहे. दरवर्षी अशा समारंभात हजारो कोटी अन्नाची नासाडी होते. जिथे तीस कोटी लोकांच्या नशिबात दोन वेळचं अन्नही नाही, जिथे गरीब व्यक्ती आपलं पोट भरण्यासाठी दिवसरात्र मेहनत करतो, त्या देशात पन्नास हजार कोटी रुपयांचं अन्न फेकून दिलं जातं, ही तर खरी शर्मेची बाब आहे. एका बाजूला अन्नाचा नको एवढा सुकाळ, तर दुसऱ्या बाजूला मन अस्वस्थ व्हावे एवढा दुष्काळ. अहो इतकंच नव्हे तर अन्न फेकून दिल्याने प्रदूषणाला हातभार लागतो. फेकून दिलेल्या अन्नातून विषारी घातक मिथेन वायूची निर्मिती होते. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असे म्हणणाऱ्या या भारत देशात अन्नाची नासधूस हा आता नित्याचा प्रकार झालाय. केकसारखा पदार्थ लहान मुलांच्या आवडीचा आहे.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा, अन्न जलस साऱ्या गावाचा.
या केकसाठी त्यांचे मन आतुरलेले असताना केक चेहऱ्याला फासून आनंद साजरा करण्याची ही कसली विकृती. अलीकडे शेतकरी आंदोलनं झाली. संपाच्या नावाखाली शेतकऱ्यांची डोके भडकावून अन्नधान्य, भाजीपाला, दूध अशा गरजेच्या वस्तू ट्रक भरभरून अक्षरशः रस्त्यावर ओतल्या गेल्या. एक वेळच्या अन्नाला महाग झालेले अभागे जीव रस्त्यावरच्या वस्तू उचलताना पाहिले की मन सुन्न होते. आपल्या संस्कृतीने अन्न पिकवणाऱ्या जमिनीला आपली अन्नदात्री मानलं. बदलत्या काळात याच अन्नदात्रीला विकून झटपट श्रीमंत होण्याची आणि ऐश आरामात मौज मजा करण्याची चंगळ वृत्ती आता वाढली आहे. श्रमाचे मोल आणि श्रम करण्याची वृत्ती आता लोप पावत चालली आहे. आता तुम्हीच सांगा, नवं अन्नधान्य कसं निर्माण होणार? कोण पिकवणार? आपण साधा विचार सुद्धा करत नाही की भावी काळात प्रचंड अन्न टंचाई निर्माण होईल, उपासमार होईल, हजारो कुपोषित जीव तडफडतील आणि एक दिवस ही मानवजात. हे श्री गणराया, असे काही विपरीत घडायला नको रे. तू निर्माण केलेल्या मानवजातीचे तुझ्या भक्तांचे रक्षण करून त्यांना अन्नाची नासाडी रोखण्याची सुबुद्धी दे. अजूनही परिस्थिती हाताबाहेर गेलेली नाहीये.
अन्नाची नासाडी रोखण्यासाठी शासकीय यंत्रणा ठोस पावले उचलतच आहे. सहकार्य हवं ते तुमचं आमचं. शुभ कार्यात अतोनात अन्न बनवू नये आणि जरी उरलं तर भुकेल्या जीवांना वाटून सत्कर्म करावं. काही सेवाभावी संस्था उरलेल्या अन्न गरजूंपर्यंत पोहोचण्याचं महान कार्य करतच आहेत. अन्नाची नासाडी रोखण्यास श्री गणेशाची कृपा आहेच, त्यात तुमचाही हातभार हवा.